काका शांताराम भाऊ, पाणी घेऊन बोलत काय गव्हाले किती पाणी झाले? चालूच आहे का बोलणं. काल तर बोललो, आता का रोज रोज बोलू? आता पाहू पुढच्या हप्त्याकडे. आता काल बोललो होतो बा. नाही गहू चांगला झाला बा तुमचा. आता येईन ना उंबेवर येईन ना आता नाही.
पहिल्या भोवऱ्यावरचा आहे ना मग शांताराम भाऊचा. शांताराम भाऊ यंदा गहू घेऊ चांगला होते तुम्हाला.
काय माहित बा गंगाबाई, आता जो झाला तो आपला, नाही झाला तो राहिला. आता हे वातावरण काय करते आणि काय नाही त्याच्यावर आहे सारं. आता उंबेवर येऊन राहिला तसा, आता माहित पडते जेव्हा होईन तेव्हाच माहित पडन. आता दिसण्यावर काही नाही आहे. मग नाही तर काय, तर निसर्गाची देण आपल्याला काय माहित. हा निसर्ग काय करते, काय खेळ खेळते आपल्यासोबत. आपलं काम आहे फक्त पेरणं, उगवणं त्याच्या हाती आहे.
शांताबाई नाही आली वाटते नाही आज, एकटेच आले वाटते शांताराम भाऊ.
हो एकटा चालू आज. आज ते पाहुणे आले होते जराशे घरी, तर बस बोलचाल हे ते याच्यात टाइम झाला. आणि मग काय म्हणते तर मी येऊन गेलो इकडे.
असं आता कुठचे पाहुणे आलते बापा? भाऊ घेऊ आलता काय शांता शांताबाईचा?
नाही भाऊ काय आला होता, इवई आला होता, इन इवई आले होते. ते आता कपडे लागते ते घ्या लागत काय साक्षगंधाचे, त्याच्यासाठी आले होते. मग आता काय म्हणतात त्याले जा म्हणता काय आपल्या वावरासाठी. बसले बसले मग ते नाश्ता पाणी हे ते झालं, जेवण करून आलेच होते. मग बसले बसले तर बसलेच गोष्टी करत. मग आता त्यानं सांगितलं साक्षगंधाचे कपडे ते तारीख गिरीक काढून आणली म्हणे, सांगे मग ते.
असं कोणती तारीख निघाली मग शांताराम भाऊ साक्षगंधाची?
आता ब्राह्मणाच्या इथून तारीख आणली म्हणे बा त्यानं काढून, दहा तारीख आणली म्हणे, एक सात तारीख आहे म्हणे. आता तुम्हाला कोणती पटते ते तुम्ही घ्या म्हणे.
हम्म चांगलं आहे ना मग. कोणती घेतली तर काय आहे आपल्याला. आता कोणती तयारी करणं आहे? आता साक्षगंधाला तर काही जास्त तयारी करणं नाही राहत. मग लग्नाचं राहते बापा एक दोन महिन्यावर घेतलं तर सारे दिवस कमीच पडते.
शांताराम भाऊ लग्न मग गावातच करशील काय का, का तिकडे करशील बाहेर? लग्न गावातच आपल्या आपल्या हॉलमध्ये मंदिराच्या. कुठं करतो मग बाहेर? काय नाही तर साऱ्या गावातले लोक इथं लग्न करते आणि आपण काय एवढं तालेवार झालो का बाहेर नाव लग्न करायला इथंच आपलं. मग नाही तर काय, तर माय मी इथंच करायला लागते. आता मोठमोठ्या लोकांचे लग्न होते तिथं आणि आपलंच नवीन काय होते.
हम्म पण पोरीने ऐकलं नाही बा शांताराम भाऊ, तुमच्या मनानच केलं नाही शेवटी.
तुले काय करत चालली बोलाची त्याले? हा ऐकलं नाही, नसं नाही तसं नाही, चुपचाप बसणं. आता कसं आहे गंगाबाई, आता लेकराच्या समोर मायबापाचा काही जोर जास्त चालत नाही. आता ते जसं जसं म्हटलं तसं तसं घ्या लागते आपल्याला, करा लागते.
हो हो बरोबर आहे शांताराम भाऊ तुमचं, काही चुकत नाही म्हणा. आता काय करता, लेकरं ऐकतच नाही तर पोट्टेच मोठे बदमाश झाले आजकालचे. काय करा? हम्म
आपल्या रश्मीचं करशील ना का लग्न गंगाराम? हो पाहू आता यंदा काय म्हणते पोरगी शिकतो म्हणते का लग्न करावतं, पाहा लागन ना पहिले. नाही करशील तर लेका माया सायाचं पोरगा आहे, मस्त आहे लेका, एक नंबर पोरगा आहे म्हटलं.
अं, नोकरी गिकरी शेती वाडी तर अशी आहे त्याच्या घरी, मस्त शेती आहे.
कोणत्या गावाला राहते शांताराम भाऊ?
नागपूरले राहते बा, नागपूरले. मस्त आहे पोरगा, मस्त आहे, उंच पुरा, तुमच्या पोरीच्या लायक पोरगा आहे, मस्त एक नंबर पोरगा आहे.
अं, मग रुपालीसाठी काऊन नाही पाहिला?
आता रुपालीचं इकडे जुळलं ना, नाही तर मग रुपालीसाठीच विचार होता आमचा कराचा. त्यानं तर म्हटलं होतं आम्हाला अं, हे पोरगी देऊन द्या म्हणे रुपाली, मागितली होती त्यानं. पण अं, आता शांती अशी म्हणे काय म्हणे भावाच्या घरी पोरगी द्या, दुसरी केली म्हणे कोणाची तर चालते म्हणे, अं, म्हणून ते राहिलं राहिलं तर मग आता इकडेच जुळून घेतलं समजा ते आता.
हम्म, आता काय करा, पोरीनच जोडून घेतलं ना.
बरं येतो शांताराम भाऊ, बसा तुम्ही. जेवले गेले? हो, जेवण घेऊन करून तर घरूनच आलो. इथं सगळे वानेर आले होते चण्यावर, चे हाकल उकल केले आणि येऊन बसलो आता इथं. म्हटलं बसावं आता थोडा वेळ, मग जसं अंधार होते चाललं जाऊ घराकडे, मग काही येत नाही ते वानेर गिनेर कोणी. चला मग जातो आता घरी. तुमचं काय होतं आज वावरात? चना पेरलाच नाही वाटते यंदा, नाही?
काय करता बापा चना पेरून? सारा चना काय म्हणते अर्धा चना लोक घेऊन जाते. हा काय होय, शेजारचे पाजारचे इकून तिकून येते आणि पार चना घेऊन जाते. आपला चक्कर नाही झाला म्हणजे वावरात. आता तुमच्याच ते इच्छा पाहिजे तुम्ही जरासा जपून.
अ आता खायची वस्तू होय तर खात्यातले काचे काय बोलावते इली मायास तर आता त्या तिकडल्या धुऱ्यावरचा चना गेला ना, ह्या खांडण्याच्या खांडण्यास पडल्या आहे तिथं. मग आतापर्यंत नव्हत्या खांडण्या, आताच पडल्या ना. मग नाही तर काय, तर आता खायची वस्तू होय तर खाणारच आहे म्हणा. हम्म ठीक आहे, येतो मग शांताराम भाऊ. हो हो या. माय भीम गंगा बोलल्याशिवाय राहतच नाही, कोणी बोलो चाहे नाही बोलो, किती काही माणूस म्हणो का बोलू नको तरी ते बोलल्याशिवाय राहत नाही. तुले काय गरज होती व गंगा? आ फालतू त्या शांताराम भाऊले काहीच काही विचारून राहिली ना बोलून राहिली, असं कोण केलं तुमच्या पोरीनं तसं कोण केलं. मी म्हणतो काय करावं लागते आपल्याला फालतूच्या गोष्टी करायची, बिना दाटून घरावर भांडणं घ्यायला पाहिजे नुसतं.
काय चुकीचं बोलली मी? बरोबरच तर बोलली. हा बरोबर बोललेली आहे काय? म्हणजे आता खोटं खोटं बोलाव का लोकांसोबत?
पण काय करावं लागते आपल्याला, आपल्याला पोरगी आहे, मग आपल्या पोरीनं असं काही केलं म्हणजे लोक बोलले म्हणजे मग तुला ऐक असं नाही होईल मग.
माया पोरीचं मी असं उद्देश नाही ना.
गंगा वेळ सांगून येत नसते, लक्षात ठेवत जाय तू आणि तोंड आवरून बोलत जाय जरा शिकून आले.
हो चला, तुम्हाला तर दुसऱ्याचीच लागते नुसतं. हा घरातलं काही नाही, फक्त बाहेरच्या लोकांची.
कुठं गेलते बापा दोघे जण जोड्यानं? बाजार गिजार करायला गेले होते काही? कोण म्हणतो निर्मलाबाई, कोण होय जोड्यानं आले तिकडे पाहिजे जराशी. हम्म, असं हे होय काय? पाहिजे बापा, पाहू नको तिच्या नवऱ्याला जास्त, दीड मिनिट लागून जाईल. बापा कुठे गेलते गंगाराम भाऊ? बाजारात गेलते का बाबा जोड्यानं बाजार करायला?
नाही, बाजार करायला नाही गेलो होतो, वावरात गेलो होतो. हे आहे ना आपलं अं, गहू गिहू आहे ना, पाणी गिनी बोललं अन काय म्हणते तर भाजी होती तर ते थोडीशी भाजी काडकूड केली आणि आलो.
असं तुम्हाला मजूर गिजूर लागत नाही काय? सांगत जा ना बा आम्हाला, किती दिवस झाले घरी बसलोय, एखाद्या वेळेस तर नेत जा आमच्या इकडला मजूर.
काय आता एवढ्याशा भाजीपाल्यासाठी काय मजूर सांगावं म्हणतो, घरच्या घरी करून घेतो आम्ही दोघं नवरा बायको. जराशे टमाटे राहते, जराशे वांगे राहते, जराशी मेथीची भाजी, पालकाची भाजी जे काही राहते तेवढं आम्ही काढून घेतो दिवसभरात. कामच कोणते राहते आम्हाला.
बापा तुम्हाला तर सांगायला आलं म्हणजे भाव लागते हो जास्त. निर्मला बाई हा, तुम्ही तर काय म्हणते तर मोठ्या लोकांच्या इकडे जाणारे मजूर होय।
बापा मजूर आहे कुठं मोठ्या लोकांचा ना गरीबाचा असते का बा गंगाबाई? मोठा लोक काय आम्हाला काय शंभर रुपये जास्त देते काय काढून, आणि गरीब काय आम्हाला शंभर रुपये कमी देते काय? काही बोलतो बापा तुझ्या जिभेला हाड नसल्यासारखं।
माय भेन जिथं गेली तिथं उपजतच राहते ज्याले नाही त्याले. आता सांगन ना, आता सांगन गहू घेऊ सोंगा लागन कनी तेव्हा सांगन ना, थोडी थोडी होणार आहे की आमच्या दोघाकून सोंगणं.
हो सांगता बापा आम्हाला याद गीत ठेवत जाता असं।
हो याद ठेवते ना तुम्हाला, तुम्ही साया होय की नाही त्याच्या?
कायलेच बोलतो हो निर्मलाबाई, हा ज्याच्यासोबत बोलावं नाही ना त्याच्यासोबत बोलावंच नाही माणसानं।
नसल्या पंचायता भरल्या बायकाच्या अंगात, जाता येता कोणी बोलतच राहते।
अहो काही बोलणं नाही पुरत हो निर्मलाबाई तिच्यासोबत, अन ते असली म्हणजे तिच्या नवऱ्यासोबतही बोलणं नाही पुरत। तो एकटा असला तर बोलाव, तो असा बोलतही नाही हिच्यासारखा। पण आता काय करावं बाई, हा आता तो बोलला तर काय आपण नाही म्हणा, जाऊ दे ना, काय काय मॅड बाईचं टेन्शन घेणं पुरते काही एवढं। हा बोलून घ्या लागते, बोलशील तेव्हा बोलशील ना, एखाद्या दिवशी चांगलं झोडपून घ्या लागते तिले।
माय भिन. ओ गंगाराम भाऊ, गंगाराम भाऊ काय म्हणतं का सीताराम, काय म्हणतं ये ना इकडे.
हे कोणती पद्धत आहे का सीताराम भाऊ मागून आवाज द्यायची? हा तेवढंही समजत नाही का? का कोणी चाललं असेल तर त्याला आवाज काय द्यावा म्हणून?
अरे बा आता दिसले म्हटलं आता बोलाव दोन शब्द, बोलाच लागते. नाही म्हणत असन तर नाही बोलत बा. हा बोल ना का सीताराम, बोल ना. अरे हो मला कामही होतं जरासं तुझ्यासोबत. अरे म्हटलं ते काम ते भाजीपाल्यावर जरासा फवारा मारायचा होता, येशील काय रे? काही पाहिजे होता फवारा? अ जशी तुझी फुरसत होईल तशी सांग बा. झालं का ते काय म्हणते खटल्यातलं काम झालं काय? झालं असेल तर पाय उद्याच येऊन जाय मग. उद्या परवा कधी चालते आपल्याला? ठीक आहे ना, उद्या खालीच आहे मी. तसं आता खटल्यातलं काम एवढं काही राहिलं नाही आहे तर ठीक आहे ना, येऊन जाईल. नाही मी म्हणत होतो गंगाराम भाऊ, मुंबईचे पाहुणे गेले का म्हटलं बा तुमच्या घरचे? मुंबईचे पाहुणे? माझ्या घरी कोणते मुंबईचे पाहुणे आले का? आले ना का, कालच तर आले तुझ्या घरी मुंबईचे पाहुणे. अं, एक पोरगा आलं, अं, तुझ्या सुनीचा भाऊ, सुनीचा भाऊ आहे म्हणते ना तुया. हट, माया सुनीचा भाऊ कायले मुंबईला राहते? माया सुनीचा भाऊ आपलं इथं वरुडले, मुंबईला कायले राहते तो?
कोण म्हणे तुम्हाला माझ्या सुनीचा भाऊ मुंबईला राहते म्हणून? काही हातच्या गोष्टी जोडून राहिले।
मी कायले हातच्या गोष्टी जोडू, मला कोणती गरज चालली? अरे बा माझ्या समोर आला म्हटलं म्हणून तर विचारून राहिलो ना. तुमच्या सुनीनं तर घरी नेलं त्याले, चल रे म्हणे घरी, मग घरी चाल म्हणे, काय म्हणते तर त्याच्या सोबत सोबतच तर घरी गेला तो. माझ्या घराच्या तेवढ्यातच तर भेटला तो. तुमची सून गेली होती तिकडे तर सून पोरगी पोरगी सून हे बोलूनच राहिले होते त्याच्यासोबत, आणि तुम्ही मला म्हणता अजून.
नाही नाही नाही, माया सुनीचं कोणताच नाही ते मुंबईला नाही आहे, अं, सारे इथंच आहे गावात आणि आसपासच आहे, जास्त दूर नाही आहे कोणी, जवळपासच आहे सगळे। कोणता भाऊ आहे तिचा मुंबई गिंबईला कोण नाही आहे, आणि मुंबईचं तर सोडा माझ्या घरी पाहुणाच नाही आला कोणी।
असं मग हे काय म्हणते आपली कुसुमबुटी नाही काय, कुसुमबुटीनं विचारलं होतं तुमच्या सुनीले, कोण आहे म्हणे ह्या पोरगा, तर माझ्या भाऊ आहे म्हणे, चाल रे म्हणे घरी, असं म्हटलं तुमच्या सुनीनं बा. मग म्हटलं असं म्हटलं तर मग तरी मला शंका आली, मी विचारलं का बाई म्हटलं बॅग गिग म्हटलं, तर म्हणे बॅग म्हणे एका मित्रानं समोर नेली म्हणे बा गाडीवर, असं म्हटलं. गंगा काय गोष्ट आहे?
मला काय माहिती काय गोष्ट आहे, तर मीच तर आता ऐकून राहिली।
बरं चाल सीताराम, येतो मग मी. हा, पाहिजे उद्या जमलं फवाऱ्याचं तर. हो, पक्कच आहे आपलं, पक्कच आहे, येऊन जाईन मी. अं, वावरातच येऊन जाईन डायरेक्ट. येऊन जा तुम्ही, फोन करून दे जा मले. हो हो, करतो करतो. बरं ठीक आहे, येतो मग. हा बिन मला तर पहिलेच शंका आली का कोणी मुंबईचा पाहुणा घेऊन नाही होय म्हणून. पोरगी खोटी बोलली असन सून.
काऊन का सीताराम भाऊ, काय झालं होतं?
काही नाही निर्मलाबाई, काल एक पोरग दिसलं, पोरासोबत पोरगी बोलून राहिली होती यायची, तर मला आली शंका म्हणून मी विचारलं. तेवढ्यात त्याची सूनही आली, तर सून म्हणे माझ्या भाऊ आहे म्हणे. मग आता काय म्हणा बापा, चल म- चल म्हणे घरी म्हणे त्याले म्हणे. मग मुंबईहून आला म्हणे बापा तो, म्हणूनच गोष्ट काढली मी आता.
असन तो पोरगा, त्याची पोरगी नाही का त्याच्यासोबत? लग्न करतो म्हणते, सारा गावभर तर पसरली गोष्ट आणि तुम्हाला माहित नाही काय?
असं आपल्याला गोष्टच माहित नाही काय होईन काय नाही तर.
कायची सल्ला मसलत चालू आहे बा तुमची?
हं, बरं झालं शांता वहिनी तुम्ही आल्या, तुम्हाला आता एक गोष्ट सांगायची आहे.
कोणती गोष्ट होय सांगा ना. थांबा थांबा, आता मग सांगा गोष्ट. आता सीताराम भाऊ काय सांगते, काय सांगत असं सीताराम भाऊले मले? हं? माहित पडते आता काय सांगणार आहे काय नाही ना. मी काय सांगणार आहे आता सीताराम भाऊले? आता हे तर गोष्ट सिक्रेटच आहे त्याची, ते काय सांगते हे तर तुम्हाला माहितच आहे, पण मी काय सांगतो हे माहित नाही ना. हं, ठीक आहे मग पहा आता उद्याचा व्हिडिओ, तेव्हाच माहित पडेल तुम्हाला काय कोण कोणाला सांगते तर. ठीक आहे मग भेटू आता उद्याच्या व्हिडिओत आपण. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटू आपण उद्या.